आता एक मोठी बातमी नाशिकमधून समोर येते. नाशिकच्या सिडकोमध्ये भर दिवसा ज्वेलर्स दुकानात दरोडा टाकण्यात आलाय. बंदुकीचा धाक दाखवत लाखोंचं सोनं लुटलंय. सिडको परिसरातील नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे नाशिकच्या सिडको परिसरामध्ये भर दिवसा ज्वेलर्स दुकानात दरोडा टाकण्यात आलाय. तर बंदुकीचा धाक दाखवत लाखोंचं सोनं लुटलंय. त्यामुळे एकंदरीतच या घटनेनं आता या संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण, दहशतीचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये अशा घटना घडतायत.
अचानक एक जण आला, त्याने पिस्तूल काढली, त्याच्या पाठीमागे लगेच दुसरा आला सेकंदाच्या अंतरावर आणि मग त्याने एकाने पिस्तूल काढली आणि माझ्या अंगावर रोखली आणि दुसरा जो आला तो मध्ये लगेच काउंटरच्या मध्ये आला आणि त्याने सगळे ट्रेचा माल काढायला सुरुवात केली. त्याने ट्रेचा माल गोणीत भरत होता तो.
एक जण मध्ये आलं आणि मला वाटलं कस्टमर वगैरे असतील म्हणून मी उठून इथे उभी राहिली. बघितलं तर बाहेर पण अजून एक जण होतं, दोघांच्या तोंडाला मास्क बांधलेलं होतं. मग माझ्या लगेच लक्षात आलं, मास्क घालून तरी कोणी सोनाराच्या दुकानात एंट्री करतं म्हणजे काहीतरी हे आहे. तोपर्यंत माझ्या डोक्यात आलं, तोपर्यंत त्यांनी बंदूक त्यांच्यावर रोखली, बंदूक रोखली आणि म्हणे तुम्ही बिलकुल चूप उभं राहायचं, बिलकुल कुठेच हालचाल करायची नाही, बाहेर बघायचं पण नाही, कोणाला बोलवायचं पण नाही, कोणते बटन दाबायचे पण नाही म्हणे.
तर नाशिकच्या सिडको परिसरामध्ये भर दिवसा ज्वेलर्स दुकानात हा दरोडा टाकण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, नाशिकमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढताना दिसतेय. आता ज्वेलर्स दुकानावरती देखील बंदुकीचा धाक दाखवत दुकान लुटण्यात आलंय. काय अधिक माहिती?
अंकिता, मागच्या काही दिवसांपासून अशा पद्धतीच्या गुन्हेगारीच्या ज्या घटना आहेत ते नाशिकमध्ये वारंवार घडत आहेत. आज सुद्धा भर दिवसा नाशिकच्या सिडको परिसरामध्ये एका ज्वेलर्सच्या दुकानावरती दरोडा टाकून लाखो रुपयाचा जो ते ऐवज आहे ते लंपास करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी धाव घेत या सगळ्या प्रकरणाची चौकशी करतायत आणि या प्रकरणी नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नेमके लोक कोण होते आणि कोण हे दरोडेखोर होते या सगळ्या संदर्भात पोलीस अधिक चौकशी करतायत. काही पथकं सुद्धा या लोकांच्या मार्गावरती हे रवाना करण्यात आलेलं आहे. त्यामुळे नेमकं आता पुढे या लोकांना कधी एकूणच पोलीस हे ताब्यात घेतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित. त्यामुळे एकंदरीतच नाशिकमधील गुन्हेगारीला आळा कधी बसणार असा प्रश्न आता सर्वसामान्य नाशिककरांसमोर उभा राहिल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.